संभाजीनगर इथं सुरू असलेल्या राज्यस्तरीय युथ स्पर्धेत कुरुंदवाड येथील विश्वविजय वेटलिफ्टिंग जिमचा खेळाडू कुमार विनायक अमोल काटकर याने पंचावन्न किलो वजनी गटात पंच्याऐंशी किलो स्नॅच आणि एकशे सात किलो क्लीन अँड जर्क असं एकूण एकशे ब्याण्णव किलो वजन उचलून राज्यस्तरीय युथ स्पर्धेमध्ये सुवर्णपदकाचा मानकरी ठरला आहे. तसेच कुमार अनिरुद्ध सुरेश निपाणे यानं सदुसष्ट किलो वजनी गटात सिनियर स्टेट वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिपमध्ये एकशे वीस स्नॅच आणि एकशे बावन्न क्लीन अँड जर्क असं एकूण दोनशे बहात्तर किलो वजन उचलून सुवर्णपदक जिंकलं आहे. आणि सार्थक शीतल हळिंगळे यानं त्र्याहत्तर किलो वजनी गटात शहाण्णव किलो स्नॅच आणि एकशे अठरा किलो क्लीन अँड जर्क असे एकूण दोनशे चौदा किलो वजन उचलून राज्यस्तरीय युथ स्पर्धेमध्ये रौप्य पदक प्राप्त करून कुरुंदवाडच्या विश्वविजय वेटलिफ्टिंग जिमचा खेळाडूंनी यश मिळवलं आहे. सर्व विजयी खेळाडूंना प्रशिक्षक विजय माळी, विश्वनाथ माळी, निशांत पवार यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. विजयी खेळाडूंच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. तसेच महाराष्ट्र प्रबोधिनीकडून राज्यस्तरीय ज्युनियर वेटलिफ्टिंग स्पर्धेमध्ये कुमार हर्षवर्धन दिगंबर कदम यानं सुवर्णपदक प्राप्त केल्याबद्दल कुरुंदवाडमधून कदम याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.